असं करा, jingle bell, jingle bell, jingle all the way.
काकी बोलतायत ना तुमच्यासोबत.
Riding on the sled का?
तर सांताक्लॉसचे नाताळशी अतूट नाते आहे. नाताळ म्हणजेच ख्रिसमस. प्रभू येशू ख्रिस्त यांचा जन्मदिवस म्हणून याला नाताळ असं म्हणतात. तर ख्रिसमस आला म्हणजे लहान मुलं अगदी आतुरतेने या सणाची वाट पाहत असतात, कारण सांताक्लॉसचीच जे नवनवीन गिफ्ट त्यांच्यासाठी घेऊन येतो म्हणून. तर नाताळ हा ख्रिश्चन बांधवांचा प्रमुख सण आहे आणि हा सण दरवर्षी 25 डिसेंबरला जगभर साजरा केला जातो, कारण प्रभू येशू ख्रिस्तांनी समाजाला प्रेम आणि मानवतेची अमूल्य अशी शिकवण दिलेली आहे. म्हणून आपण सुद्धा या सणामध्ये अगदी रंगीबेरंगी सण नाताळचा आप्तेष्टांना भेटायला जाऊ, नाताळ वृक्षांना सजवू, लहान मुलांना खाऊ वाटू, प्रभू येशूच्या जन्मदिवशी शांतीचा संदेश जगाला देऊ. आपला भारत देशात आपण सर्व धर्म समभाव अशाप्रमाणे सर्व सण साजरे करत असतो आणि म्हणूनच आपल्या भारत देशाला सणांचा देश म्हटलं जातं. आणि हे खरंच आहे, कारण आपला एक सण संपतो न संपतो तोच आपले आणखी बाकी सणसुद्धा सुरू होतात. आणि या सर्व सणांमध्ये मुलांसाठी सुद्धा खूपच शांतीचा, प्रेमाचा संदेश दिला जातो, कारण प्रत्येक सण हा आपला सण नसताना आपण त्या सणांच्या बाबतीत अगदी समरसून तो सण साजरा केला जातो आणि आपल्याकडूनच मुलांनासुद्धा याची शिकवण मिळाली जाते. तर मी सुद्धा इथे छान असं ख्रिसमसचा ट्री सजवलेला आहे आणि छान असं डेकोरेशन केलेलं आहे. मुलांसाठी सुंदर असा प्लम केक बनवलेला आहे आणि त्यांच्यासाठी सुंदर असा खाऊसुद्धा आणलेला आहे आणि छान असं डेकोरेशन केलेलं आहे. तर आजचं हे डेकोरेशन तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आणि मुलांबरोबर छान असा वेळ घालवलेला आहे आणि मुलांनीसुद्धा खूप एन्जॉय केलेला आहे. छान असं मुलांसाठी छान असे गिफ्ट आणले होते. मग आम्ही थोडासा नाश्ता केला आणि नाश्ता करून झाल्यावर थोडासा डान्ससुद्धा केलेला आहे.
खूप काही शूट करायला जमलं नाही, कारण मुलांची मस्तीच तेवढी चालू होती. आणि मग इथे केक कट करून घेतलेला आहे आणि मग सर्वांनी केक खाल्लेला आहे. खूप एन्जॉय केलेला आहे. आणि आरोहला हे सगळं नवीनच वाटत होतं, कारण मागच्या वर्षी तो एवढा काही याच्यासाठी तयार नव्हता आणि आज खूपच त्याने एन्जॉय केलेला आहे. आणि त्याचे सगळे फ्रेंड्स पण आलेले होते. मग काय, खूपच धमाल अशी त्यांनी केलेली आहे. तर त्यांना गिफ्टसुद्धा दिलेले आहेत आणि छान मुलांनासुद्धा अशा प्रकारे या सणांबाबतीत छान माहिती मिळते किंवा छान का सेलिब्रेट केले जातात, आपण सगळ्यांसोबत खेळतो, धमाल मस्ती करतो, तर हे सुद्धा त्यांना कळतं. आणि मग इथे छान त्यांनी असा नाश्ता करून घेतलेला आहे आणि मग थोडा वेळ डान्स करून घेतला आणि मग आपल्या घरी गेले. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सँटाने त्यांना असं सरप्राईज गिफ्टसुद्धा दिले आहेत. तर आरोहला सुद्धा मग पूर्ण धमाल मस्ती झाल्यावर आमच्याकडे सँटा आला होता, आमच्याकडे सँटा आला होता असं सर्वांना सांगत फिरत होता, कारण त्याने मला गिफ्ट दिलं म्हणून. कारण त्याला असंच आम्ही सांगितलं होतं की सँटा संध्याकाळी येणार आहे आणि तुला गिफ्ट देणार आहे, म्हणून मग तो खूप खुश होता. आणि फ्रेंड्स आल्यावर मग काय, त्याचा आनंद गगनात मावतच नाही. आणि मग खूप एन्जॉय केलं मुलांनी, सर्व खाऊ वगैरे खाऊन घेतलं आहे आणि मग ते आपल्या घरी गेलेले आहेत. तर नाताळच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ राहा.